त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका इट्राईल यामध्ये डोनाल्ड ट्रम्प क्रेडिट कार्ड लागू केले आहे त्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये गुंजाबी हिंदा टोब्या बनवून धुर्ला आहे त्यानंतर ऑस्ट्रेलियातून नारळ आणि सोयाबीन येत आहे ब्राझील आणि अमेरिका यातून मकूस येत आहे संपूर्ण देशभरामध्ये सातशे चौदाशे एकोणतीस वस्तू करण्याची कारिमाला भाव प्रचंड महागाई आहे जर धरण लागू झालं देशामध्ये भारत त्याला आमचा नंबर दोन आम्ही जे या ठिकाणी शेतकरी शेतम कामगार दलित आदिवासी अल्पसंख्याक विद्यार्थी महिला हे प्रश्न घेऊन तुमच्याकडे निवेदन देतो आम्ही आलोच नाही पाहिजे म्हणून महाराष्ट्राचे राज्य गव्हर्नमेंटनं इंग्रजांनी जो रोमेंट कायदा काढला होता त्याच्यापेक्षा खतरनाक कायदा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आणि ते महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक ते रद्द झालं पाहिजे जर ते विधेयक रद्द झालं नाही तर वकील साहेब आम्ही मुंबईपर्यंत लाँग मार्च काढू आणि हे मुंबई आम्ही बंद करू सर्व आम्ही पाडले त्यांनी शब्द आम्ही पाच हजार लोकांना घेऊन दिल्लीमध्ये येऊन तीनशे एकोणीसशे दिवसांनी तिथं आंदोलन केलेलं आहे तीन काळी गायकडे रद्द करावी लागली ते सुद्धा यांना बंद करावं लागतं तिसरा जे पुरोगामी आहेत म्हणजे ज्याला आपण कर्थविज्ञानिष्ठ तर्कशुद्ध आणि विवेकपूर्ण विचाराचे लोक आहेत जे आम्ही छोट्या छोट्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आमच्या पुरोगामी संघटना काम करतात त्याच्यामध्ये जे कर्थविज्ञानविष्ठ तर्कशुद्ध आणि विवेकपूर्ण विचाराचे लोक आहेत त्यांच्यावर मारल्या जात आहेत गोळ्या घातल्या जात आहेत अलीकडचीच एक या हंगावसारख्या शहरामध्ये पुरोगामी शहरामध्ये आमच्यासाठी आमच्या सर्वांना लाज्यानं मान खाली घालावी लागेल अशा प्रकारचं जे काही कृत्य या ठिकाणी घडलं रोहित पैठणकर रोहन पैठणकर या आमच्या दलित बांधवाला या ठिकाणी एकदम मारहाण करण्यात आली तो वाचला विचार आहे आणि आत्तापर्यंत ते आरोपी पकडले गेलेले नव्हते त्यांच्यावर मोक्कापेक्षा भयानक खतरनाक होती साहेब जे काही ते सगळे अजून झाले पाहिजेत त्यांना जन्म देणार सरांना मारलं मार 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 तर धोनी धुरींना मारलं धोनी लंगेशना मारलं दावोकरांना मारलं आणि आता इथक पत्रकार आणि आमच्या सत्रमागं केलं आहे हे सगळं थांबलं पाहिजे जर एका कदाचित सरकार हे थांबायला तयार नसेल तर आगामी काळामध्ये या महाराष्ट्रातली जनता जे सक्तीची मराठी हिंदी चालू केलेली आहे मराठी या महाराष्ट्रातला हा मराठी मराठी संस्कृती मराठी स्वाभिमान आणि मराठी परंपरा ही जिवंत राहिली पाहिजे आणि ती अधिक मंत्री सक्षम झाली पाहिजे जर सरकार आमचं खच्चीकरण करत असेल तर आम्ही हे सरकार जरही आरोग्यसंदर्भा इशारा या ठिकाणी देतो अतिशय निवेदन आपल्याला या ठिकाणी सांगतो आमचे निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री सन्मान्य जे काही आपलं डिपार्टमेंट असेल त्या डिपार्टमेंटला आपण आमचा हा झालं द्यावा निदनं त्यांनी या ठिकाणी